नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. अ, सध्या मी पुणे शहरामध्ये आहे आणि पुणे शहरामधील हा अ, शिवाजीनगरचा परिसर आहे. अ, या शिवाजीनगर परिसरामधूनच मी बोलतो आहे आणि मी तुम्हाला अ, सांगू इच्छितो की तेरा मेला जी आहे अ, पुण्याची निवडणूक आहे. अ, फेरफटका कुणाला बसेल झटका, हवा कुणाची, हे बघण्यासाठी आम्ही पुणे शहरामध्ये आलेलो आहोत. अ, तर नक्कीच पुणे शहरामध्ये हवा कुणाची आहे अ, हे थोडं जाणून घेऊया. अ, काही या ठिकाणी आपण बघू शकता हा परिसर जो आहे म्हणजे गजबजलेलाच परिसर आहे. सकाळी आता अ, नऊ वाजलेले आहे, पण तरी पण अ, जे आहे काही नागरिक जे आहे पुणे शहरातील अ, त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया आणि अ, तेरा तारखेच्या निवडणुकीमध्ये अ, पुण्याचा खासदार कोण होणार अ, हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करूया करूया. काही नागरिक आपल्यासोबत आहे, अ, ब- मी तुम्हाला दाखवतो आहे. हे बघू शकता ब- दादा आहे इथे. अ, दादा कुठे निघाले दादा गाडी घेऊन?
मी दुकानावर चाललोय.
अच्छा, दुकान. काय नाव आहे तुमचं?
सचिन.
अ, काय करता?
अं, मी माझा बिझनेस आहे.
कशाचा बिझनेस आहे?
माझा बिसलरी बॉटलचा आहे.
अच्छा, बिसलरी वॉटरचा. काय म्हणते, पाण्याची समस्या आहे काय?
पाण्याची समस्या थोडीफार आहे आउटसाईडला.
थोडीफार आहे. अ, थोडं साईडला घेता का गाडी? लोकांना त्रास तर नाही होणार ना गाडी? असं इकडे घ्या थोडं, लोकांना त्रास नाही व्हायला पाहिजे, कारण रस्ता आहे हा, त्याच्यामुळं लोकांना त्रास अ, झाला नाही पाहिजे, हे महत्वाचं असते. अ, दादा एक सांगा तुम्ही, अ, मी नागपूरहून आलेलो आहो आणि अ, तेरा मेला आपल्या पुण्याची निवडणूक आहे, काय कोण उमेदवार आहे?
उमेदवार इथे काँग्रेसचे धंगेकर आहेत भाऊ आणि बीजेपीचे मोहोळ आहेत, मुरलीधर मोहोळ
हम्म. अच्छा, आणखी आपले हा वंचित बहुजन आघाडीचे वसंत तात्या मोरे पण आहे का?
आणि तात्या मोरे आहेत, वसंत मोरे. हा.
अच्छा अच्छा, कोणाचा अ, इथे माहोल वाटते, हवा वाटते?
मोहोळ लोक तर म्हणतात मुरलीधर मोहोळ, पण ह्या वेळेस मॅजिक होईल काहीतरी.
काय मॅजिक होणार आहे?
काय होईल, मी तर काँग्रेसचा कार्यकर्ता आहे मनापासून.
अच्छा, थांब जरा. तू पण थांब. हा,
मनापासून.
अच्छा, म्हणजे अ, म्हणजे नेमकं बदल धंगेकर धंगेकर निवडून येतील का?
भाऊ धंगेकर. हो.
अच्छा, धंगेकर. आणखी काय म्हणजे प- प- पुण्याच्या वि- विकासामध्ये काय परिवर्तन?
विकास भरपूर आहे, पण जे आहेत मिडल क्लास वगैरे त्यांच्यासाठी अजून एवढं काही हे नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जे आहेत सुखसुविधा ते सगळे हाय सोसायटी मधल्या लोकांसाठी.
हम्म. थांब, दोन हा, बरं बरं.
मिडल क्लाससाठी जास्त काही सुविधा नाही. आता मेट्रो जर झालेलं आहे पूर्ण, पण मेट्रो काय तेवढं म्हणावी तशी काय त्याचा त्याला प्र प्रतिसाद नाही आहे.
हम्म. मेट्रोचा काही प्रतिसाद नाही. इकडे येतो पण तुला, आपण युवक आहे थोडा, युवकांसोबत सुद्धा. ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद, thank you. हा ओके, युवकांसोबत सुद्धा जाणून घेऊया. काय करतो तू? इकडे ये. काय करतो तू?
मी बी एस सी करतो बघा मी.
अरे बाबा, काय नाव आहे तुझं?
माझं संभाजी इंगळे.
संभाजी इंगळे.
हम्म.
काय मतदान होते तुमचं तुझं?
हा, मी ट्वेंटी वन आहे, ट्वेंटी वन.
अच्छा, ट्वेंटी वन आहे का? वाटत नाही.
हा, एटीन प्लस आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
बी एस सी सेकंड इयरमध्ये आहे.
काय म्हणते, तेवीस तारखेला जे निवडणूक होणार आहे, इथे जे उमेदवार आहे, म्हणजे तिरंगीच लढत वाटते इथं, काय कोण बाजी मारेल?
हा, मला तर वाटते, मी काय इथला नाही, मी मी नांदेडचा आहे तिकडं त्या साईडचा.
पण तू इथे राहतो ना?
हा, मी इथंच असतो. म्हणजे आता बाहेरचा माहोल तर मला पण वाटते का आपले अं, मोरे वसंत येतील असं वाटतंय मला थोडक्यात.
अच्छा, तात्यावर म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे येतील का?
हा, तात्या येतील. हा, असं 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 मला वाटतंय येतील.
म्हणजे प्रचारमध्ये बाजी मारेल का त्यांनी?
हा, प्रचारामध्ये तर आमच्या तिकडे, मी शिवाजीनगरला इथंच असतो इकडं, तिथे तर त्यांचाच म्हणजे जास्त जास्तीत जास्त त्यांचाच प्रचार चालू असतो तिकडे.
हा हा. शिवाजीनगरमध्ये तात्या मोरेंचाच प्रचार चालू आहे.
हा, आमच्या त्या साईडला मॉडेल कॉलनीमध्ये तिकडं.
अच्छा अच्छा, नक्कीच.
हा.
दादा या, तुम्ही पण या. आपण काही स्थानिक लोक. बोला ना, बोला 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 बोला. तुम्ही म्हणजे इथले स्थानिक आहे ना? अशी इकडे या ना.
हो, शिवाजीनगर.
अच्छा, तुम्ही शिवाजी, हा आम्हाला स्थानिक लोक आहेत. कार्यकर्ते तर नाही ना कुठल्या पार्टीचे?
आम्ही देशाचे कार्यकर्ते.
क्या बात आहे, आम्हाला असेच कार्यकर्ते पाहिजे देशाचे, सच्चे कार्यकर्ते आहेत.
हा, फक्त देशाचा विषय विकास पाहिजे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा,
हे असेच आम्ही आम्ही मी नागपूरहून आलेलो आहो आणि आता तेरा ते विदर्भातून तेरा मेला निवडणूक आहे आणि आम्ही कसं आहे, कोण्या पक्षाच्या कार्यकर्त्या बोलल्यापेक्षा, नेत्यांपेक्षा बोलल्यापेक्षा जे सर्वसामान्य आहे आणि असे तुमच्यासारखे देशाचे जे लोक आहे त्या लोकांसोबत बोलण्याचा प्रयत्न करतो.
हो हो, विदर्भ विदर्भ. बरोबर. सामने, हा.
काय वाटते तेरा तारखे?
देशासाठी म्हणजे जे जे कोणी निवडून येईल त्यांनी देशासाठीच काम करायला पाहिजे.
हा, देशासाठी.
आहे का नाही? पक्ष तर आहेच प्रत्येक, आहे का नाही?
बिलकुल बिलकुल.
पण काम म्हणजे सगळ्यांसाठी, सार्वजनिक लोक कोणी, हा सर, जेवढे भेदभाव नको, कुठलाही काही असू द्या, जातीभेद नको, काही नको त्याच्यामध्ये.
सार्वजनिक म्हणजे भेदभाव नको. हा हा
एकदम सामान्य माणसासारखं वागायला पाहिजे निवडून आला तरी माणसाने, आहे का नाही हो?
तरी हा तरी हो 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 बिलकुल.
आपल्यासारखंच पाहिजे असं, म्हणजे वेगळी भावना नको त्यांच्यामध्ये.
हो, म्हणजे सर् सर्वांना समान अधिकार.
हा, समान अधिकार सगळ्यांना, वेगळी भावना नको मनामध्ये. मी निवडून आलो तर मग मला मोठे काम आहेत असे तसे.
हा हा.
हा, मग ज्यांनी वोट, हा हा, मग वोट केल्यानंतर माणसाने विसरायला नको, नाही का?
आणि हो, मला नेमकं या समाजाने मतदान केलं, मी त्याच समाजावर लक्ष देईल. हा,
नंतर विचारणार नाही कोण कोणाला, बरोबर बोलतोय का चुकीचं बोलतोय.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, एकदम तुमचं बरोबर आहे.
हा हा.
आता तेरा तारखेमध्ये म्हणजे हवा कुणाची आहे पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये हवा बघायला गेलं तर अं, तसं दोन्ही पक्ष तुफान आहेत,
कुठले कुठले पक्ष?
भाजप आणि काँग्रेस.
हा, पण वंचितचे पण तात्या मोरेची हवा भरपूर दिसते.
त्या आतमवाल्यांची हवा म्हणजे आहे, ते फक्त आता पक्ष सोडून गेले दुसऱ्या पक्षामध्ये, त्याच्यामुळे थोडंफार आहे का नाही हो, थोडंफार कमी मतदान होईल त्यांना.
हा हा. हम्म. त्यांच्या मागे बाळासाहेब आंबेडकर आहेत ना.
हा, आहेत आहेत बरोबर आहे, पण अं, मनसेची ताकद जास्त होती ना, आहे का नाही मनसेची?
हा हा. ते मनसेचे जे कार्यकर्ते आहे पुण्यामधले जुने जुने, तर ते तात्या मोरे सोबत राहतील का मनसेचे कार्यकर्ता?
कारण ते जुने आहे मनसे, जुने आहेत. मनसेचे कार्य ते राहतील काही, काही नाही राहणार.
हम्म. हम्म, हम्म.
हा, म्हणजे ते प्रत्येकाचा विचार आहे, काय म्हणतो प्रत्येक आता म्हणजे आता ते हे ऐकलं मी नाही का, काय अं, देशात नरेंद्र, महाराष्ट्रात देवेंद्र आणि पुण्यात रवींद्र.
म्हणजे, म्हणजे निवडून येण्याची दाट शक्यता काय वाटते म्हणजे चर्चेत? हा. हा. या बात तुम्ही
<laughs> हे ऐकलंय, पण सामना अटीतटीच होईल.
तुम्ही अच्छा, सामना अटीतटीचा होईल.
हा हा हा
बरं, आता तुम्ही एक युवकही आहे, अं, तुम्ही काय करता काय?
माझा ट्रॅव्हलचा बिझनेस आहे, टूर्स अँड ट्रॅव्हलचा.
बिलकुल. टूर्स अँड ट्रॅव्हलचं म्हणजे अं, एकंदरीतच आपली जे आता महागाई वगैरे आहे याच्या संदर्भात काय सांगणार?
नाही, एवढं काही वाटणार नाही मला वाईट.
हम्म.
मागे म्हणजे आता किती एक दहा वर्षामध्ये वीस रुपये पेट्रोल मध्ये वाढलं, वीस पंचवीस रुपये, ते वाढतच राहणार आहे का नाही हो पुढच्या पिढीमध्ये.
हम्म. नाही, दहा वर्षामध्ये बराच फरक पडला ना, तेव्हा साठ पासष्ट पेट्रोल होतं.
हा, ऐंशी नाही, ऐंशी होतं दोन हजार चौदा मध्ये ऐंशी होतं, आता दोन हजार चोवीस आहे, तिकडे एकशे सहा रुपये, म्हणजे किती झालं सव्वीस रुपये.
हा.
काय एवढं मला काय वाटत नाही.
महागाईचा काय तुम्हाला फ- फरक पडणार नाही?
नाही, मागायचं काय फरक नाही, तसं आपल्याला काम जसं करतो आपण तसं पैसे पण वाढतात ना आपल्याला, बाहेर पगार पण वाढतो, जी आपली जमीन जायचं ते त्याची पण पेमेंट वाढत असते, म्हणजे जी वस्तू आपण विकत घेतो त्याची पण वाढत असतं ना थोडंफार, असे एवढं विचार करून नाही चालायचं.
नाही, दादाला महागाईचा चटका नाही, पण सिलेंडरचे रेट वाढले तर महिलांना अं,
नाही, सिलेंडर आठशे पन्नास आहे,
आधी अं, अकराशे होते.
हजारच्या पुढे गेलता, आता आठशे पन्नास आहे ना.
पण सर्वसामान्याला जगणं कठीण नाही होतं मग अशा वेळेस,
सर्वसामान्य त्यांनी मेहनत घ्यायला पाहिजे ना, घरी बसून कोण देऊ शकत नाही.
पण मिळते ना धान्य मिळते ना मग त्यांना.
हा, सगळं सरकार देत ना त्यांना, का नाही देत सांगा मला तुम्ही? सगळं देते मग.
बिलकुल छान बाजू मांडली का, धन्यवाद धन्यवाद तुमचे, कारण तुम्ही छान बाजू मांडली.
चला काका, धन्यवाद. हा हा
अं, तर नक्कीच देशात अं, नरेंद्र आणि राज्यात महाराष्ट्रात देवेंद्र, पण मात्र पुण्यात मात्र रवींद्र, अशीच या दादांनी या ठिकाणी मन सांगून अ, आपले मत व्यक्त केलेले आहे.
महाराष्ट्रात.
तर नक्कीच आणखीनही काही लोकांसोबत अ, बोलूया, काही इथे व्यावसायिक लोक असतील, थोडंसं त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. इथे चायचं एक हे आहे, स्टॉल आहे, दादासोबत बोलूया. दादा दादा या ना थोडं इकडं, तुमच्यासोबत तुमचं दुकान दाखवत आहे ना, या थोडं, या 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 या. काय आहे थोडंसं दुकानात, या ना थोडं, जास्त चर्चा नाही, थोडीशी. काय तुम्ही व्यावसायिक आहे, थोडं व्यावसायिक लोकांसोबत पण बोललं पाहिजे. नाही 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 नाही, पण आपल्या आपले जे अं, आपली बाजू आहे थोडं त्या बोललं बघितलं पाहिजे. तुमचं एक तुम्ही अं, चायचं दुकान तुम्ही चालवता या ठिकाणी, किती वर्षापासून आहे?
दुकान खूप वर्षापूर्वीच आहे, जुनं आहे.
हम्म.
आणखीन बाकी काय विचारायचा प्रश्न?
हो, तो नाही, अ, आदली आधी चहाचे रेट होते, अ, त्यापेक्षा आता किती वाढले?
चहाचे रेट आहे तेच आहेत. आमच्या आता जवळपास आम्ही पंधरा रुपयाला विकायचो, आता या लॉकडाऊन नंतर थोडं शांत झाल्यामुळे दहा रुपयाला विकतोय.
पुन्हा म्हणजे पंधरावरून दहावर आले. आणि साखरीचा रेट?
रिवर्स झालेला आहे. साखरेचा रेट आहे ते चाळीस रुपयेचा आहे, ते जवळपास तीन चार वर्षापासून तो तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस एवढा राहतो.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे काही आहे, तेच ना, साखरेचा रेट वाढला पण आपल्या चहाचे रेट नाही वाढले है ना?
चहाचे रेट नाही वाढले, चहाचे वाढवता येत नाही.
त्याच्यामुळं अ, व्यवसायावर थोडा काही परिणाम झाला असेल.
व्यवसायावर परिणाम म्हणण्यापेक्षा व्यवसाय शांत झालेले आहे सध्या. हे इथं ह्या शिवाजीनगर परिसरात सांगायचं असेल तर हे स्टँड गेल्यापासून बरेच
हम्म. अच्छा अच्छा, इथे स्टँड होते.
हे जे एस टी स्टँड होतं, हा इथं होतं जुनं, आता मेट्रो स्टेशन झालेलं आहे या ठिकाणी.
अच्छा, शिवाजीनगरचं स्टँड इथे होतं. अच्छा,
स्टँड होणार आहे म्हणतात, ते अपेक्षित आहे सगळे व्यावसायिक त्याचे ते चालले त्या हिशोबाने. व्यवसाय म्हणजे काय पंचवीस टक्क्यावर आहे सध्या आता.
तेरा मेला निवडणूक आहे, काय म्हणते मा- अ, कुणाची हवा कुणाची आहे पुण्याला?
पुण्याला हवा काय मोदी साहेब यावी इच्छा आहे जनसामान्यांची, आमची पण तीच राहील यावेळेस पण, दुसरे काय वेगळं काय नाही.
अच्छा अच्छा, चला चला, ठीक आहे. नक्कीच अ, जे अ, चहाचे जे दर आहे ते मात्र आधी पंधरा होते पण आता ते दहावर आले, पण साखरेचे रेट वाढलेले आहे. अ, त्यांनी एक ही सांगितलेलं आहे का अ, म्हणजे महागाईचा तो मुद्दा आहेच अ, अ, त्यांच्यासोबत. हे सगळं जे मार्केट आहे, हे हे जे अ, पुण्याचं जे मार्केट आहे अ, यांच्याकडून आहे. काही पानठेलेवाले जे आहे त्यांच्यासोबत सुद्धा बोलून घेऊया. पानठेलेवाले काय सांगतात दादा इथे? दादा पानठेलेवाले दादा दादा बोलाल थोडं?
नाही.
हा का बरं?
नाही ना, नाही ना.
व्यवसाय काय तुमचं? ट्रॅव्हलचा बिझनेस काय म्हणते?
ट्रॅव्हलचा बिझनेस काय, इथं बस स्टँड गेल्यापासून काही नाही ना आता सध्या.
हो हो, थोडं बस स्टँड गेल्यापासून बरेचसे.
बस स्टँड गेल्यापासून काहीच नाहीये.
हा, बस स्टँड.
त्यामुळे दोन पाच वर्ष आले काय धंदे पाणी काही.
पण आता मेट्रो आली ना, पण बस स्टँड गेलं तर.
मेट्रो आली पण मेट्रो अंडरग्राऊंड येते, लोकांना ते बी समजत नाही मेट्रो कुठे झालेली.
हा.
त्यांना सांगायला लागतं खाली अंडरग्राऊंडला आहे.
तर पुण्यामध्ये मेट्रो झाली तर काय फायदा?
मेट्रो फायदा म्हणजे काही नाही, म्हणजे लोकांना तेवढं सोयीस्कर होईल झाले सगळे, म्हणजे फक्त बाकी काय नाही. हा तेवढं.
तेराला निवडणूक आहे, हवा कोणाची आहे पुण्यात?
पुण्यात हवा कोणाची? पुण्यात हवा कोणाची? मुरलीधर मोहोळची.
अच्छा, मुरलीधर मोहोळची हवा.
हो.
अं, हे अं, मुरलीधर मोहोळची हवा अं, या ठिकाणी सांगत आहेत स्थानिक लोकच. दादा आहे, दादा इथलेच आहे का दादा?
नाही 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 नाही.
बघा ना, नाही नाही बोलताय म्हणते बघा. म्हणजे अं, इथे जे एकंदरीतच आहे पुण्याचे, अं, हा जो शिवाजी परिसर आहे, इथे पुण्याचं जे आहे अं, म्हणजे बस स्टँड होतं इथं. बस स्टँड थोडं मी दाखवतो तुम्हाला. हा जो एरिया एरिया जो आहे हा एरिया बस स्टँडचा एरिया होता, पण मागच्या साईडला आता मेट्रो स्टेशन बनलेलं आहे. त्याच्यामुळे इथले जे व्यावसायिक आहे त्या व्यावसायिकावर सुद्धा काही अ, परिणाम आलेला आहे. तुम्ही कुठले आहे?
हा, अच्छा, तुम्ही सगळे लातूरवरून इथं आले काय? काय कशासाठी आले पुण्याला लातूरवरून?
लोणावळ्याला गेलो, लोणावळ्याला गेलो होतो.
अच्छा, म्हणजे फिरासाठी आलेत का तुम्ही? स्पेशल मुंबईला फिरासाठी? अच्छा अच्छा अच्छा, चला ठीक आहे. तुम्ही इथले नाही ना त्याच्यामुळं अं, मी मला वाटलं काही रोजगारासाठी आले आहेत का तुम्ही लातूरला? लातूरला कोणाची हवा राहिली?
हा?
लातूरमध्ये कोण चाललं?
लातूरमध्ये सध्या काँग्रेस आहे.
हा? काँग्रेस चालली का सध्या?
हो.
अच्छा, चला ठीक आहे. देशमुख आहेत ना तिथे, चला नक्कीच. अं, थोडं ॲटोवाला काका आहे, ॲटोवाला काकांसोबत थोडं बोलून बघूया. ॲटोवाले काका, ऐका वेळ थोडं बोलाल का मामा? उचललंय का भाडं?
हा, चालू आहे काय पॅसेंजर उचल
चाललंय का? हा, बरं एवढं सांगून द्या, हवा कोणाची आहे पुण्यात?
आहे धंगेकर आहे.
धंगेकरांची हवा.
हा, बघतोय आता धंगेकर येतात म्हणून असं म्हणतात.
हा काय बरं बरं, चला धंगेकर म्हणतात काका. अं, नक्कीच मी तुम्हाला पूर्ण पुन्हा पुढे घेऊन चालतो आहे आणि इथे काय हवा कोणाची आहे ते सुद्धा आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. आपण ऑटोवाल्यांसोबत बोललोच होतो. काका, दादा नमस्कार. नमस्कार, बोलत आहे का तुम्ही? सांगा त्यांना, मीडियावाल्यासोबत बोलत आहे म्हणा.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा जरा.
हा हा, करून फोन आलेला आहे तरी पण त्यांनी आमच्यासाठी फोन कट केलेला आहे. थोडं थोडस इकडे आलं, तुमचा व्हिडिओ म्हणजे तुम्ही स्पष्ट नाही दिसत आहे असं.
हा बोला.
बरं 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 बरं.
दिसतो का आता?
ऑटो किती वर्षापासून ऑटो चालवता?
चाळीस वर्ष.
चाळीस वर्षापासून. काय डिझेल पेट्रोलचे भाव?
काय म्हणताय? नाही, रिक्षा आपली नाही सर.
अच्छा अच्छा, भाड्याची रिक्षा घेता.
नाही नाही, भाड्याची नाही, मित्राची. मला इथं पाप्या पाहुण्या, हा, पाहुण्यांना घ्यायला आलो.
अच्छा अच्छा, पण तुम्ही पुण्याचेच आहे ना? पुण्याचेच आहे ना तुम्ही?
हो,
पुण्यात हवा कुणाची आहे? निवडणूक तेरा मेला आहे.
इथं मोहोळचे.
इथं मोहोळची आहे.
हा, कमळ, फिर एक बार मोदी सरकार.
अच्छा अच्छा, चला मोहोळची हवा आहे. या रिक्षा इकडे घ्या, तुमच्यासोबत सुद्धा बोलूया आपण. बरोबर लावा. ट्रॉ ट्रॉफिकला म्हणजे जाम झालं नाही पाहिजे, कारण रिक्षावाल्यांची सुद्धा एक इथे समस्या आहे, ते सुद्धा जाणून घेणे महत्वाचे आहे. अं, कुठे निघाले होते आता रिक्षा घेऊन?
आता आलो, आता बघतो जरा काय तरी पॅसेंजर मिळतात का, कारण आता गाड्या खूप झाल्यात.
गाड्या खूप झाल्या काय?
हो.
त्याच्यामुळे काय व्यवसाय परिणाम झालाय का?
होय, भरपूर.
हा, बरं इथे हे आधी शिवाजीनगर बस स्टॉप होत आहे आणि आता मेट्रो झाला, याचा काय परिणाम झाला तुमच्या व्यवसायावर?
हो. बराच परिणाम झाला, कारण इथे आता जी लोकांची गर्दी राहायची ती राहत नाही.
हा हा हा
आणि ज्या लोकांना कळलं आता स्टँड तिकडे गेलंय, ते डायरेक्ट तिकडेच जातात.
हम्म हम्म.
इकडे कोणीच येत नाही आता.
अच्छा, इकडे कोणीच येत नाही.
धंदा म्हणजे आता पन्नास टक्के संपलाच.
अरे बाप, हो. बरोबर. आता तेरा तारखेला निवडणूक आहे, पुण्यामध्ये हवा कुणाची आहे?
हो. आता लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे.
अच्छा अच्छा, कोण आहे काम करणार पुण्यात?
आता लोकांच्या मते तर धंगेकरचं नाव घेतात लोक, कारण का तो माणूस कधी अवेलेबल होता असं म्हणणं आहे ते लोकांचं.
अच्छा, तुमचं म्हणणं सांगा काय आहे?
आमचं म्हणणं काय साहेब, आम्हाला पण तेच पाहिजे ना, जे काम करणारे तेच पाहिजे आम्हाला पण.
हम्म. अच्छा,
म्हणजे आम्ही गेलो तर आम्हाला भेटायला पाहिजे, नाही तर आम्ही दोन तास थांबणार, तीन तास थांबणार, मग ते येणार, मग बघतो करतो, त्याचा विषय नाही पाहिजे आपल्याला.
बरोबर बरोबर बरोबर. हो, ते नको. चला नक्कीच अं, यांचं मत जे आहे ते धंगेकराकडे आहे, काँग्रेसचं. आमचं हे मी नागपूरहून आलेलो आहे, आमचं डब्ल्यू एच न्यूज चॅनल आहे. नक्की तुम्ही युट्यूबला सर्च केलं तर दिसते तुम्हाला.
W H news. ठीक आहे, हो हो नक्कीच.
ये न्यूज दिसेल का?
अं, यांचं मत धंगेकराकडे आहे. काही अं, म्हणजे ऑटो ऑटोवाल्यांसोबत चर्चा करणं खूप महत्वाचं आहे, कारण त्याचं काय. दादा नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार नमस्कार. रमेश शेडगे.
रमेश अं, जे आहे. हा?
शेडगे.
शेडगे, शेडगे साहेब. अच्छा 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 अच्छा. काय म्हणते पुण्यामध्ये माहोल कोणाचा आहे, हवा कोणाची आहे?
काय एवढं सांगता नाही, पण घासून चालणार, घासून चालणार दोघं.
हा? घासून चालणार म्हणजे ट- काट्याची टक्कर होणार, म्हणजे मोदी लहर आहे का?
हा हा, काय एवढं काय सांगता नाही येणार,
नाही, अं, तुम्ही आता घासून म्हटलं काट्याची टक्कर म्हटलं.
घासून चालणार दोघं जण.
हा, लोक म्हणतात मोदी लहर आहे या वर्षी.
नाही काय काय हे नशिबाचा भाग या, जो येईन तो येईन.
हम्म. हो हो नाही, पण मतदान आपल्यालाच करायचं आहे.
दोघं बी तगडे आहेत.
हा.
हा, मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर.
कोण कोण तगडे आहे? हा. थोडं थोडं बा- असं बाहेर तुमचा व्हिडिओ थोडासा म्हणजे चांगला दिसायला पाहिजे ते ना, थोडं बाहेर थोडंसं असं बस, ते आत- आतमध्ये.
रवींद्र धंगेकर आणि मोहोळ.
अच्छा, रवींद्र धंगेकर मोहोळ, दोन पैकी कोण चांगलं वाटतं, काम करणार कोण वाटतं गरिबांचे?
रवींद्र गरिबांचे काम करणारे काय दोघं बी चांगले आहेत.
अच्छा, दोघं बी चांगलं आहे.
दोघं बी फार चांगले.
आणि इथे आणखी वंचित बहुजन आघाडीचे म- वसंत मोरे तात्या पण आहेत, ते पण नाव, ते पण फेमस नाव आहे.
हा, ते पण फेमस, ते पण चांगले.
हा हा. काय मग ते ते लढतीत नाही आहे का?
आता काय काय एवढं सांगता नाही येणार, एवढं नाही सांगता येणार आहे.
हम्म, हम्म. हम्म.
पण दोघं मोहोळ आणि हे चांगले.
तुमचं मत कोणाकडे आहे मग?
आमचं मत आता बघू आता.
<laughs> नाही.
नाही नाही तसं सांगता नाही येणार,
हा. तसं सांगता नाही येणार,
तसं नाही सांगता येणार.
पण ते दोघांपेक्षा अं, चांगलं काम करणार कोण आहे, लगेच धावून येणार गरिबांसाठी?
आहे रवी गरिबांकरता दोघं चांगले, दोघं गरिबांकरता धावून येणार आहेत.
अच्छा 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 अच्छा. अं, तर नक्कीच आपण बघू शकता, अं, हे दादांचं सुद्धा मत आहे की दोन उमेदवार जे आहेत ते चांगले आहे आणि अं, एकदम दोघांमध्ये जे काय काट्याची टक्कर होणार आहे, म्हणजे स- मोदी लहर नाही आहे, हा, म्हणजे काट्याची टक्कर आहे असं अं, त्यांनी अं, सांगितलेलं आहे. अं, ही सगळी अं, जे आहे आम्ही ऑटोवाल्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया केल्या. कुठून आले तुम्ही? हा, चिंचवड.
चिंचवड. हा,
तुमचा मतदारसंघ म्हणजे पुण्यामध्येच आहे का?
चिंचवड, पिंपरी, मावळ.
अच्छा, मावळमध्ये जाते का तुमचं? मावळमध्ये जाते म्हणजे मावळची पण निवडणूक तेरा मेला आहे.
हो,
मावळला काय माहोल आहे, कोणाचा हे आहे? काँग्रेस, बीजेपी, वंचित बहुजन आघाडी?
काँग्रेस. मशाल, मशाल.
मावळला पण काँग्रेस. कशाला आहे का तिथे उमेदवार?
हा, सुयोग वाघेरे.
अच्छा, वागरे साहेब.
हा,
अच्छा, तुम्ही कानामधलं ते काढून घ्या थोडस म्हणजे.
वाघेरे साहेब.
अच्छा, वागरे साहेब, वागरे साहेब आहे.
हा,
आणि त्यांच्यात लढतीला कोण आहे,
आप्पा बारणे,
म्हणजे कुठल्या पक्षाचे आहे?
धनुष्यबाण,
अच्छा, शिवसेना शिवसेनेमध्ये लढत आहे का तिथे?
शिवसेना. हा,
अच्छा, मग कोण शिवसेना, कुठली शिवसेना, कोणाची शिवसेना बाजी मारेल?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना बाजी मारेल का?
हो,
अच्छा, आणि अं, हे पुण्यामध्ये आता तुम्ही पुण्यामध्ये शिवाजीनगरमध्ये फिरलेले आहे, इथे तुम्हाला पुण्याचे थोडस माहीतच असेल.
हा, धंगेकर.
पुण्यात धंगेकर.
धंगेकर यांचंच नाव आहे ना.
अच्छा, धंगेकरांचं नाव आहे का?
हा.
अं, नक्कीच बघू शकता, अं, हे दादांची प्रतिक्रिया. त्यांनी मावळचं पण सांगितलं आहे, कारण आम्ही मावळमध्ये गेलेलो नाव. सध्या मी पुण्यामध्येच आहे, पण पुण्यामध्ये अं, जे आहे अं, ते धंगेकरांचं नाव या ठिकाणी चालताना दिसत आहे. तर मावळमध्ये जे आहे मशाल, मशालचं अं, हे उद्धव ठाकरे साहेबांचं नाव त्या ठिकाणी चालत आहे.
वगैरे मशाल. उद्धव ठाकरे.
धन्यवाद बोलल्यापेक्षा. आणखीनही काही जे आहे शिवाजी नगर मधले आहे मी, हे अं, विशेष करून हा एरिया जो आहे संपूर्ण हा शिवाजी नगरमध्ये आहे. हे मावशी इकडे आहे, थोडं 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 मावशी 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 इकडे ये ना.
काय कुठं म्हणजे घरी चालले.
मावशी कुठे चालली? घरीच चालल्यात का?
हम्म.
मग आता तेरा तारखेला निवडणूक आहे आपल्या इथली पुण्याची. काय म्हणते, इकडे या थोडस, इकडे या, इकडे या, या पाच मिनिटात बोलूया की अं, इथे कोणाचं माहोल कोणाचं आहे, कोण चांगलं उमेदवार आहे?
आता आपल्याला काय माहिती, सगळे चांगले असतात, पण नका नंतर कुणीच काय करत नाही.
हा, नाही करत का?
मग
नाही, पण आता तरी आपल्याला मतदान करायचं आहे, तर कोण काय म्हणजे कोणाची हवा कोणाची येते जास्त?
बघू आता, आता माहिती नाही एवढं काय.
नाही का?
नाही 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 इथंच आहे पीएमसी कॉलनीत वाकडे.
तुम्हाला माहित नाही का? राहता कुठे तुम्ही? पीएमसी कॉलनीत आहे. अं, ताई बोलायला म्हणजे तेवढं हे अं, हे आहे नक्कीच. पण अं, एकंदरीतच काही दुकानदारांसोबत बोलण्याचा प्रयत्न करूया आपण. अं, हे ज्यूसचं एक दुकान आहे, अं, त्यांच्यासोबत सुद्धा आपण बोलूया नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे. तर हे दादा आहे. दादा नमस्कार. दादा काय म्हणते व्यवसाय तुमचा?
बस चांगले, कॉलेज छुट्टी है.
अच्छा, कहाँ से आप? हिंदी साइड?
अ, वेस्ट बंगाल.
हाँ, वेस्ट बंगाल के. कितने साल से?
यहाँ पर बीस साल से हूँ.
बीस साल से है. चुनाव में वोटिंग है यहाँ पर आपका?
नहीं, यहाँ पर नहीं, बंगाल में.
अच्छा, वोटिंग करने बंगाल में जाते क्या? अच्छा अच्छा अच्छा. तो यहाँ पर तो आपको मालूम होगा ना माहौल किसका है तो?
यहाँ पर ऑलरेडी देखिए वही बीजेपी आएंगे.
अच्छा, यहाँ पर बीजेपी आएंगे.
हाँ ना, हाँ, वहाँ पर ममता की ही चलेगी.
बंगाल में तो ममता बनर्जी चलती है ना?
हाँ, उन लोगों के लिए क्यों है.
अच्छा अच्छा अच्छा. नक्कीच हे अ, <clears throat> पश्चिम बंगालचे आहे, यांचं या ठिकाणी मतदार नाही आहे, अ, त्याच्यामुळे हे अ, जे काय अ, तुम्ही कुठले आहे दादा? अच्छा, तुम्ही लातूरचे आहे का? चला चला, आम्हाला लातूरला आम्हाला पुण्यावालेच अ, लोकांसोबत आम्ही हे जाणून घेत आहोत या ठिकाणी. अ, ही एकंदरीतच जे आहे सर्व अ, जी ही रिपोर्टिंग आहे, अ, मी तुम्हाला सांगू शकतो की पुण्याच्या शिवाजीनगरमधून ही सगळी रिपोर्टिंग मी तुम्हाला इथून दाखवलेली आहे आणि तुम्ही आमचा पूर्ण व्हिडिओ बघितलाच आहे आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलं असेल की पुण्यामध्ये हवा कुणाची आहे. तर नक्कीच आणखीनही दुसऱ्या अ, परिसरात जाऊन आम्ही तिथल्या सुद्धा लोकांचे मत जाणून घेतो आणि अ, तुमच्या समोर आम्ही ते पुण्याचा जो रिपोर्ट आहे तो तुम्हाला दाखवतो. तर नक्कीच तोपर्यंत तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.